बाप आणि मुलाचं नातं. खूप जणांना असा प्रश्न पडला असेल की बाप आणि मुलाचं नातं कायम ऐकत आलो, पण कधी बाप आणि मुलाच्या नात्याबद्दल कोणी बोलतच नाही. बाप आणि मुलाच्या नात्यामध्ये जो अंतर तुम्हाला दिसतो ना, तो खरं तर प्रेम असतो. तो तुम्हाला त्यांच्या बोलण्यात नाही पण डोळ्यात दिसेल. लहानपणापासून ते मुलगा मोठा होऊन शिकून कामाला लागेपर्यंत बाबा नेहमी सोबत असतात. ते त्यांची जाणीव तुम्हाला कधी भासू नाही देणार, पण प्रत्येक वेळी ते तुमच्या प्रवासात सोबत असतात. मोठं होत असताना आपल्या मुलाला खांद्यावर घेऊन सगळं जग फिरवणारे बाबा, ते आपल्या मुलाने चांगले मार्क्स मिळवले म्हणून सगळ्यांना एकदम आनंदाने पेढे वाटणारे बाबा मी बघितलेत. असं अनेकदा होईल की आमच्या दोघांमध्ये वाद व्हायचे, राग यायचा, बाबा मारायचे. त्या क्षणाला वाटायचं की बाबा खूप वाईट आहेत, मला पाहिजे ते नाही करू देत, मला कायम ओरडत असतात, कायम रागवत असतात, मला नाही समजून घेत. पण त्यांचं ते सगळं रागावणं, मारणं, ओरडणं मला आता लक्षात येत आहे. आता जेव्हा मी मोठा झालो तेव्हा समजले की ते सगळं आपल्या चांगल्यासाठीच होतं. बाप आणि मुलांमधील संवाद खूप कमी असतो, कारण आधीपासून आईसोबत जास्त बोलायची सवय झालेली असते. कधी जर जास्त गरज लागली तर समोरासमोर येऊन बोलणं होईलच, महिन्यातून एकदा ते दोनदा. पण याचा अर्थ असा नाही की बाबांचं मुलांवर लक्ष नसतं. तुमच्या प्रत्येक सुखदुःखात तुमच्यासोबत असतात. ते स्वतःहून काही बोलणार नाही, आईला सांगतील बोलायला. एक वैशिष्ट्य आहे की आयुष्यात कितीही संकट येऊ दे, काहीही होऊ दे, त्यांच्या चेहऱ्याकडं बघून तुम्हाला ते जाणवणार पण नाही की एवढं सगळं झालं आहे म्हणून कीव कधी डोळ्यात अश्रूसुद्धा दिसणार नाही. बापाला कणखर उगाचच नाही म्हटलं आहे. एवढंच सांगायचं आहे की मुलांना की तुमचे बाबा तुमच्यावर खूप प्रेम करतात. ठीक आहे, राग येतो, वाद होतात, पण ते कधी जास्त मनाला लावून घेऊ नका. बाप आणि मुलाचं नातं नारळासारखं असतं. बाहेरून कठोर दिसतं पण आतून तितकंच गोड असतं. म्हणून आपले वडील आता वयस्कर झाले आहेत, त्यांना जपा, त्यांच्यावर खूप प्रेम करा, त्यांच्यासोबत वेळ घालवा. हेच ते छोटे छोटे क्षण असतात जे कायम लक्षात राहतात.